निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी ते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील कारला येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग मार्फत राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान सन 2025-26 अंतर्गत पीक आधारित प्रशिक्षण महिला कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत महिलांची शेती शाळा घेण्यात आली. सदरील शेती शाळेमध्ये सोयाबीन पिकावर येणारे कीड व रोगविषयी हदगाव मंडळ कृषी अधिकारी श्री विलास गावंडे साहेब यांनी सविस्तर माहिती शेतकऱ्यांना माहिती दिली. तसेच महाराष्ट्र शासन व कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सर्व प्रकारच्या योजना व पोखरा योजनेमधील सार्वजनिक व वैयक्तिक लाभाच्या योजनेबद्दल शेतकरी महिलांना सहाय्यक कृषी अधिकारी भीम काचेवार यांनी सविस्तर माहिती दिली. हुमणी अळीबद्दल कारला येथील सहाय्यक कृषी अधिकारी किशोर पाचपुते, सहाय्यक कृषी अधिकारी गायकवाड यांना पूर्णपणे शेतकऱ्यांना माहिती दिली. सदरील शेती शाळेच्या सूत्रसंचालन बीजी कळशीकर यांनी केले. आभार प्रदर्शन कारला गावचे साहेब सहाय्यक कृषी अधिकारी किशोर पाचपुते यांनी केले. सदरील शेती शाळेला कारला गावातील महिला शेतकरी व पुरुष शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते.
हा, नमस्कार. ही आपले हदगाव तालुका कृषी विभागाअंतर्गत इथे पोखरा हा प्रकल्प आयोजित केला, म्हणजे इथे दिलेला आहे. मौजा कारला येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, पोखरा आपण त्याला म्हणतो. शासनाचा हा उद्देश आहे की बुवा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्यांच्याकडे आपला त्यांच्या शेतीला उपयोगी असं साधन संपत्ती देऊन त्यांना परिपूर्ण करणे हा शासनाचा उद्देश आहे. त्या अंतर्गतच हा पोखरा हा प्रकल्प या गावामध्ये राबवण्यात येत आहे. या पोखरा प्रकल्पाअंतर्गत आज येथे महिलांची शेतीशाळा, इथे महिलांचा फार चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटल्यामुळे इथे महिलांची शेतीशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. या शेतीशाळेमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्यासाठी जी आपल्याला गरज आहे आणि शेतीमध्ये जे त्यांचं पीक पाणी घेण्यात येत आहे, त्या पिकाचा अभ्यास करून त्याच्यावर कुठले कीड रोग ह्या येतात त्याचा परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी ही शेतीशाळा अरेंज केलेली आहे. या शेतीशाळेमध्ये त्यांना प्रत्येक टप्प्यामध्ये आपण 5 शेतीशाळा घेणार आहेत, त्यामध्ये प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांना विविध विषयांवर प्रशिक्षण देणार आहे. त्याचाच हा भाग म्हणून ही आज इथे दुसरी शेतीशाळा आपण आयोजित केलेली आहे. यापूर्वी देखील शेतीशाळा झालेली आहे आणि त्यांना काही थोडं प्रशिक्षण दिलं आहे. आज इथे प्रत्यक्ष शेतावर येऊन आपण सोयाबीन पिकामध्ये कुठले कीड रोग येतात, त्यांची वाढीची अवस्था कुठली आहे आणि त्यावर त्या कीड रोगावर कुठलं आपण व्यवस्थापन करायला पाहिजे याबद्दल मार्गदर्शन आज करण्यात आलेलं आहे.
सर, एकंदरीत पाहता आता पोखरा योजनेमार्फत अनेक शेतकऱ्यांना योजना आहे, त्या योजनेची माहिती दिली का शेतकऱ्यांना?
हो, आजच आम्ही त्यांना थोड्या वेळापूर्वी आपण त्यांना माहिती दिलेली आहे की बुवा हा जो पोखरा प्रकल्पाअंतर्गत आपण त्यांना कुठकुठल्या बाबींवर त्यांना अनुदान देणार आहे. जवळजवळ 90% सिंचन व्यवस्था आहे, त्यांना पीक संरक्षणमध्ये औषधे आहेत, त्याच्यावर फवारणी करण्यासाठी पंप आहे, पाणी देण्यासाठी ड्रीप, सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत ड्रीप स्प्रिंकलर हे देखील आहे. याच्यावर देखील आपण पॅक हाऊस आहे, green house, shade net house याच्याबद्दल देखील आपण त्यांना माहिती दिलेली आहे की बुवा आपण त्यांना अनुदानामध्ये या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देणार आहेत.
शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन असेल?
शेतकऱ्यांना याच्याविषयी जसं पॅक हाऊस आहे, जर त्यांनी फळबाग लागवड आहे, फळबाग लागवड केली तर इथे जास्तीत जास्त पिकाखाली म्हणजे फळबागेखाली इथलं क्षेत्र आलं तर त्यांना शेतीपूरक व्यवसाय म्हणजे फळबागेमध्ये आपण जे मागे आहे याच्या दृष्टीतून आपण फळबागेमध्ये पुढे जाऊन त्यांना आपलं निश्चितच एक साधन म्हणजे फळबागेतून फळपीक घेऊन त्यांना त्यांचं साधन सामग्री वाढवू शकतो आपण, म्हणजे उत्पन्न वाढवू शकतो. आपण हे जे कृषी संजीवनी प्रकल्प राबवतो आहे मौजा कारला येथे, येथे जसे वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत तशाच एक सामूहिक योजना देखील या गावामध्ये राबवल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे आपण पाणलोट विकास कार्यक्रम घेतो आहे, म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा. यामध्ये आपण ग्रेडेड बंडिंग म्हणजे ढाळीचे बांध बंदिस्तीचे कामं मोठ्या प्रमाणात घेणार आहेत. जवळजवळ 100% आम्ही हे गाव कव्हर करण्याचा आमचा उद्देश आहे. याच्यामध्ये पाणी धुळ्याची बांधबंदिस्ती केल्याने पावसाचे जे पाणी येणार आहे ते जास्तीत जास्त शेतामध्ये मुरून या गावाची पाण्याची पातळी आहे ही मोठ्या प्रमाणात वाढण्याची आम्ही योजना केलेली आहे. तरी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे यामार्फत की बुवा जिथे कुठे हा प्रकल्प चालू असेल तिथे सर्व शेतकऱ्यांनी या पाणलोटाचा लाभ घ्यावा आणि कृषी विभागामार्फत जे पाणलोटाचे काम होत आहे याला सहकार्य करून सगळ्यांनी ह्या ढाळीच्या बांधबंदिस्तीचे कामे करून घेण्यात यावी. धन्यवाद.